गेल्या काही वर्षापासून ऊसाला तुरे येऊ लागल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं. याच्यामध्ये प्रामुख्याने ऊसाला तुरे आल्यामुळे ऊस आतून पोकळ होतो आणि त्याचं वजन घटतं. वजन घटल्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान होतं. त्याचबरोबर साखरेचा उतारा देखील त्याच्यामुळं कमी होतो. यामुळे शेतकरी आणि साखर कारखाना या दोघांचंही नुकसान आपल्याला पाहायला मिळतं आहे. हा महिना चालू आहे डिसेंबर, साधारण नोव्हेंबर ऑक्टोबर महिन्यापासूनच सुरुवात होते ऊसाला तुरे यायला. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या सगळ्या भागामध्ये सध्या ऊसाला तुरे येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण पाठीमागं पाहतोय ह्या ऊसाला तुरे आलेले आहेत. जे दोनशे पासष्ट जातीचा ऊस असेल किंवा वेगळ्या जातीचा असेल, परंतु किंवा शहाऐंशी झिरो बत्तीससुद्धा असू शकतो. ह्या ऊसाला असे तुरे आल्यामुळे या ऊसाचं वाढ जनावरांना देखील खाता येत नाही. त्याचबरोबर ऊस वर तुरा आला की ऊसात नंतर आतमध्ये पोकळ होतो, पर्यायाने त्याचं वजन घटतं. वजन घटल्यामुळं शेतकऱ्याला आर्थिक फटका बसतो. शेतकरी बारा चौदा महिने ऊसाला तळहाताच्या फळावर जगतो, खतं घालतो, पाणी वेळेवर भरतो. सध्या बिबट्याच्या समस्या गंभीर आहे. असं सगळं असताना ऊसाच्या पिकाला जीव लावतो आणि असा प्रकार वाढल्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान होते. सध्या ऊसाला तांबेराचा प्रादुर्भाव आहे, त्याचबरोबर लोकरी मावा आहे, त्याचबरोबर हुमणीचा प्रादुर्भाव आहे आणि आता गेले तीन चार वर्षापासून हा जो तुऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, ही समस्या गंभीर आहे. हा तुरा आल्यामुळं केवळ शेतकऱ्याचंच नुकसान होतं असं नाही, तर साखरेच्या उतार्यावर सुद्धा परिणाम होतो असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्याचा फटका साखर कारखान्यांना देखील होतो. हवामानाच्या बदलामुळे किंवा जी जमीन ओलसर ठिकाणी आहे, जिथं ओलावा जास्त आहे, तिथे ऊसाला तुरे येतात असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. यंदाच्या वर्षी पाऊस जास्त झाला म्हणून ऊसाला तुरे आलेत अशी वेगवेगळी कारणं सांगितली जातात, परंतु ऊसाला तुरे आलेत त्याच्यामुळे साखर कारखान्यांचं नुकसान होतं. हे वाढं दुधाळ जनावरांना खाता येत नसल्यामुळे त्याचं नुकसान होतं. वाढं विकता येत नाही, ऊसतोडणी मजुरांनाही काही प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये तोटा सहन करावा लागतो. निसर्गाचा लहरीपणा सध्या सर्वांच्याच मुळावर आलेला पाहायला मिळतोय. प्रामुख्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ह्या तुऱ्याचा फटका अधिक प्रमाणामध्ये सध्या बसतोय. भविष्यकाळामध्ये संबंधित तज्ज्ञ मंडळींनी ज्या नवीन जाती ऊसाच्या विकसित करतील त्या तुरामुक्त असतील किंवा अशा प्रकारच्या हवामानाचा त्या ऊसाच्या पिकावर परिणाम होणार नाही, तुरा होणार नाही, अशा व्हरायटीज व नवीन नवीन विकसित होणं अपेक्षित आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही ऊस संशोधन करणारी पुण्यातली संस्था आहे. त्याच्या माध्यमातून या संदर्भामध्ये उपाययोजना व्हावा किंवा कृषी विज्ञान केंद्र नारायणगावचं जे आहे त्यांनीसुद्धा या संदर्भामधलं संशोधन करणं गरजेचं आहे का त्याचा फायदा साखर कारखान्यांना होईल, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना होईल, दूध उत्पादक जे गवळी आहेत त्यांना देखील या वाड्यापासून सध्या जो काही अप्रत्यक्षपणे त्रास होणार आहे तो सुद्धा कमी होईल. त्यामुळे याच्यावर संशोधन होणं गरजेचं आहे. भविष्यकाळामध्ये संबंधित ऊस संशोधन संस्था अभ्यास करतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Vadgaon Anand.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.